नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double O academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत एफडीए एक्झाम जी तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे, ज्याची फर्स्ट अँसर की पण आलेली आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी याचा निकाल रिझल्ट कधी लागणार आहे याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. तसेच जे कट ऑफ वगैरे त्या संदर्भात पण चर्चा करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी माहिती बघूया आपण. A N M, J N M, staff nurse संदर्भात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये, त्याकरिता तांत्रिक विषयासहित नवीन बॅच सुरू झालेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबतच ज्या नवीन जाहिराती आहेत, एफडीए चा आपण दिलेला आहे नवीन ग्रुप बी ग्रुप सी ची सरळ सेवेची पण जाहिरात काही दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आलेले आहेत या ठिकाणी आता जे परीक्षा झालेली आहे त्यामुळे त्यांनी निराश व्हायचं नाहीये, परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची. त्यासोबतच F S O food safety ऑफिसरच्या पण जागा एमपीएससी मार्फत भरल्या जाणारे जे सायन्स ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत त्यांच्याकरिता आनंदाची बातमी आहे. जी आता आपली एक्झाम झालेली आहे food and drug administration exam दोन हजार चोवीस ची, चोवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती ग्रुप बी आणि ग्रुप सी ची. बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप छान मार्क आलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कट ऑफ पण सांगितलेला आहे, ज्यांचे वन सिक्स्टी पर्यंत मार्क येत आहेत मेल आणि वन फोर्टी वन फिफ्टी पर्यंत फिमेल आहेत त्यांचे मार्क येत असतील तर त्यांचा शक्यता म्हणजे शंभर टक्के सिलेक्शनची शक्यता आहे. बघा, जो रिझल्ट आहे तुमचा फर्स्ट आन्सर की आलेला आहे त्याच्यावरती आक्षेप घेण्यास तुम्हाला कालावधी देण्यात आलेला होता, तो कालावधी आता संपुष्टात आलेला आहे. त्यानंतर तुमची फायनल आन्सर की येऊन तुम्हाला परत एकदा पेपर तुमचा चेक करता येणार आहे. जे काही रॉंग क्वेश्चन आहे दोन ते तीन त्या चेंज होतील, तुम्हाला त्याचे मार्क मिळून जातील. आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये म्हणजे आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च पर्यंत तुमचा निकाल अपेक्षित आहे. तुमची जी एक्झाम आहे टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट करण्यात आली होती, त्यामुळे तुमचा मार्क वगैरे सर्व तुमचे दिसणार आहेत. पेपर तुम्हाला स्वतः प्रिंट काढून घेता येणार आहे. नेक्स्ट म्हणजे आता जर दिसलाय परत तुमचा फायनल आन्सर की आल्यानंतर लॉग इन करता येणार आहे. ठीक आहे, मार्चमध्ये जाहिरात प्रसिद्ध, तुमचा निकाल प्रसिद्ध होणार आहे. त्यासोबतच ज्यांचे थोडेफार मार्काने तुमचा कोणाचा निकाल जर राहिला असेल, मार्क जर चांगले आले नसतील तर तुम्ही परत तयारीला लागायचं आहे. एफ एस ओ, त्यासोबतच ग्रुप बी, ग्रुप सी, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, एफ डी ए डिपार्टमेंटची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे यामध्ये anganwadi supervisor fast track revision batch आहे. I C D S व कम्प्युटर विषयासहित फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा तुम्ही डबल ओ अकॅडमी या नावाचा ऍप डाउनलोड करू शकता. ऍप डाउनलोड करून तुम्हाला त्यामधनं डेमो क्लास पण पाहता येतील. डेमो क्लास पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे, तसेच हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.